आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हेज चिकन ग्रेव्ही बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे ही व्हेज चिकन घेतलेली आहे आणि ही चिकन कशी बनवायची ते जर तुम्हाला माहीत नसेल तर याचा व्हिडिओ मी चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेला आहे आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक दिलेली आहे, तर जाऊन नक्की बघा. तर आता आपण सर्वात आधी मसाला तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे तीन कांदे कापून घेतलेली आहे, थोडं अद्रक घेतलेली आहे, त्याचबरोबर इथे मी दोन डोई लसूण सोलून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथे काही खडे मसाले घेतलेली आहे, ज्यामध्ये तेजपान घेतलेला आहे, त्याचबरोबर शेंगदाणे घेतलेले आहे थोडे आणि त्यानंतर धने घेतलेली आहे, त्याचबरोबर इथे खोबरा, कलमी घेतलेली आहे, चक्रफूल, बडी विलायची आणि लवंग घेतलेली आहे आणि इथे काही काळ्या मिऱ्या आणि विलायची घेतलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, या मसाल्यांना भाजून घ्यायचं आहे. तर मी ते तव्यावर तेल ठेवलेली होती गरम होण्यासाठी, तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण हे खडे मसाले त्याचबरोबर कांदे भाजून घेऊया. आता मी ते कांदे पण टाकून घेत आहे आणि या सर्वांना छान असं भाजून घ्यायचं आहे. गोल्डन ब्राऊन कलर येतपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता हे छान असे भाजलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे थंड व्हायला ठेवूया. काही वेळानंतर बघू शकता हे सर्व मसाले थंड झालेले आहेत. आता आपण यांना वाटून घेऊया. सर्व मसाले मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतलेले आहे. आता आपल्याला इथे अद्रक पण टाकून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर लसूण टाकून घ्यायचा आहे आणि याचा एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर मसाल्याचा वाटण तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता हा वाटण आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि बघू शकता खूपच सोप्या पद्धतीने आपण मसाल्याचं वाटण केलेलं आहे. आता भाजीला फोडणी घालूया. तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तेजपान टाकायचं आहे. तेजपान टाकल्यानंतर हा मसाल्याचं वाटण टाकायचं आहे आणि या वाटणला छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे. आता आपण याला छान असं मिक्स करून घेऊया आणि छान फ्राय होऊ देऊया. या मसाल्याच्या वाटणला छान असं तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचं आहे. मसाल्याचं वाटण छान फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये काही सुके मसाले टाकूया, ज्यामध्ये दीड चम्मच मी इथे अथर्व मसाला टाकलेली आहे. त्याचबरोबर एक चम्मच आणखीन थोडीशी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे, बघू शकता तुम्ही, म्हणजे दीड चम्मच लाल मिर्च पावडर, थोडीशी हळदी पावडर आणि त्याचबरोबर आता आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मी इथे एक चम्मच आणखीन थोडासा म्हणजे दीड चम्मचपेक्षा थोडा कमी मीठ टाकलेली आहे. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घेऊया. बघू शकता या प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि या मसाल्यांना सुद्धा छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे.
मसाले छान फ्राय झालेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये टमाटरचा पेस्ट टाकायचा आहे. मी इथे दोन टमाटरचा पेस्ट करून घेतलेली होती. टमाटरचा पेस्ट टाकल्यानंतर या टमाटरच्या पेस्टला सुद्धा छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे. तर बघू शकता टमाटरचा पेस्ट पण छान फ्राय झालेला आहे, छान शिजलेला आहे. आता आपल्याला जे आपण व्हेज चिकन घेतलेली आहे ती टाकून घ्यायची आहे. आणि बघू शकता ही अगदी खरोखरच्या चिकनसारखीच दिसते. बघू शकता तुम्ही, असं वाटत नाही की हे व्हेज आहे म्हणून, नॉनव्हेजच वाटते. बघायला पण नॉनव्हेज वाटते आणि खायला पण सेम चिकनसारखीच लागते. आता आपण याला छान असं मिक्स करून घेऊया. बघू शकता या प्रकारे छान असं या चिकनला मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यांमध्ये. आणि त्यानंतर आता आपण यांना झाकून ठेवूया पाच मिनिटासाठी. स्लो गॅसवर झाकून ठेवायचं आहे, फुल गॅस करायची नाही आहे, नाहीतर हे जळून जाणार. पाच मिनिटानंतर बघू शकता सर्व मसाले या चिकनच्या पीसेसना छान असे लागलेले आहेत. बघू शकता तुम्ही. आणि बघून असं वाटत नाही की व्हेज चिकन आहे, अगदी चिकनसारखी दिसत आहे. बघू शकता. आता आपण इथे ग्रेव्ही करण्यासाठी पाणी टाकलेलं आहे. बघू शकता तुम्ही. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही करायची आहे तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता, म्हणजे मसाल्याच्या अकॉर्डिंग टाका पाणी. तर बघू शकता मी आता इथे आणखीन थोडंसं पाणी टाकत आहे. म्हणजे एकदम जाडही ग्रेव्ही नाही करायची आहे आणि एकदम पातळही नाही, मीडियम ग्रेव्ही आपल्याला ठेवायची आहे. काही वेळानंतर बघू शकता भाजीला छान अशी उकळी आलेली आहे आणि ही आपली व्हेज चिकन ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये थोडं कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघू शकता तयार झालेली आहे व्हेज चिकन ग्रेव्ही. गॅस बंद केलेली आहे. आता आपण ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बघू शकता अगदी नॉनव्हेजसारखी दिसत आहे, अगदी चिकनसारखी दिसत आहे ही भाजी बघायला. आणि फक्त बघायलाच नाही तर खायलासुद्धा ही भाजी चिकनसारखीच लागते. तर एकदा तरी या पद्धतीने ही व्हेज चिकन ग्रेव्ही नक्की ट्राय करा. खूपच चविष्ट लागते ही भाजी. तुम्हाला असं अजिबात वाटणार नाही की तुम्ही व्हेज खातात, नॉनव्हेज खाल्ल्यासारखीच फिलिंग येणार. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.